असे ए आपण भाई आहे, आपण आत्ताच सांगितलं त्यांना. इज्जत नको ना काढू राव, लय दिवसांनी ऑन स्टेज करतोय रे. तुला डीजीची शपथ आहे.
ते भाई तुम्हीच आहे का?
सॉरी पण मीच
पाया पडतो सर. सर सर चला त्या फुबाई फुचे पंचायत नका घेऊ, चल.
आता खाली जायला लागेल. अरे जाऊ द्या ना, ते फुबाई फू मधलं त्यांना कुठे आठवतंय. चल कामाचं बोल, कामाचं बोल पटकन.
आपण आत्ताच नाही का नॉन क्रिटिकल टू क्रिटिकल झालेलो आहे.
म्हणजे तू ज्युनियर
घेतली ऍडिशन, देऊ पाचशेच्या हजार नोटा देऊ का खिशात?
दुसऱ्या नाटकातनं उचललं ना.
हा ते असू दे, काय नाही होत.
चल कामाचं बोल, कामाचं बोल, कामाचं बोल पटकन.
तर नाही का आपण आत्ताच नॉन क्रिटिकल टू क्रिटिकल झालेलो आहे आणि आपल्याला बाह्य व्हायचे, सॉरी आपल्याला बाय व्हायचे.
बघ असं कोणाला बी ना क्रिटिकल भाई होता येत नाही, कळलं? ते पहिल्यापासून असायला लागतं.
ती गोष्ट ना फक्त पुणेकरांसाठी लागू होते. पुणेकर कसे जन्मतःच पुणेकर असतात, असं कुणालाही पुणेकर होता येत नाही.
चल चल कामाचं बोल, कामाचं बोल.
काय नाही, आपल्याला बाय व्हायचे बाई.
काय क्वालिफिकेशन काय रे तुझं?
आपण भोसरीच आहे.
मी मी पुण्याचा असून माज करत नाही, तू भोसरीचा असून कसला माज करतोय रे? अबे हे काय क्वालिफिकेशन असतं काय? आपल्याकडे बघ, आपण एकटा राजा आहे आपल्या प्रोजेक्टचा, एकटा.
काय कौतुक रे माझ्या सोन्या, काय कौतुक? त्या आईला अख्ख्या प्रोजेक्टच्या नेटवर्क डायग्राम मध्ये एक पाथ, तो बी तू तू क्रिटिकलच. माझ्याकडे बघ, आपल्या प्रोजेक्टच्या दोन पाथवर डोक्याच्या पाय देऊन गुंडलो. आपल्या प्रोजेक्टच्या दोन पाथ आहेत ना, त्यांच्या डोक्यावर पाय देऊन आपण क्रिटिकल झालेलो आहे. तेव्हा ना आपल्याला भाई करा तुम्ही आता आता मोठा क्रिटिकल भाई करा.
निघायचं कडेकडे नाही निघायचं, इथं कॅमेरा लावलाय तिथनं कडे नाही निघायचं. चला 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 चला.
Bye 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 sorry, पण तुमचं म्हणणं आपण ऐकून घेतो. तुम्ही आपल्याला भाई बनवा ना बाई.
तुमचे म्हणणे आपण ऐकून घेतोय, पण आपल्याला नाही. अबे आधी भाषा बदल.
याला बरं नाटक कडे गेला ना क्रिटिकल भाई ना मला मारा याला क्रिटिकल सार नाटक
अबे भाषा बदल म्हणजे बोलण्याची स्टाईल बदल. आपल्या भाई लोकांची ना बोलण्याची एक स्टाईल असते. कळला? कळला? कळला
नाही कळला
म्हणजे तुला कळला. चल शर्टची बटणं काढ.
नाही. तुम्ही एवढ्या घाणेरड्या मला वाटलं नव्हतं. हे असले धंदे करता का तुम्ही इथं?
अबे शर्टची बटणं काढ. अरे भाई लोकांची स्टाईल असते बाबा ती, शर्टची दोन बटणं काढण्याची. चल शर्टची बटणं काढ.
मोठा बाई व्हायचं आपल्याला.
पॅन्ट पण काढ, पॅन्ट पण काढ. अरे बाबा, फक्त दोन बटणं काढायची शर्टची.
ए, लय पण दोन दोन दोनच बटन का काढायची?
ती स्टाईल असते ना राव तू, असं कसं? हे दोन बटणं काढ, चल.
हा, चल चल.
हा बोल.
आता तुम्ही ना आपल्याला शिकवा, आपल्याला बाई बनवा, शिकवा आपल्याला सगळं सगळं शिकवा.
अबे ते क्रिटिकल भाई होणं म्हणजे माइलस्टोन होण्या इतकं सोपं काम वाटलं का तुला? लय मेहनत करायला लागते बाबा त्याच्यात.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, घेतो मी, मेहनत घेतो.
हे बघ, आता ना भाई व्हायचं म्हणजे कशी आपली स्टाईल बदलायला पाहिजे. आता समजा उद्या तू कोणासमोर गेला, काय तुला काय गोष्टी मागायच्या आहेत, तर कसं बोलणार?
शिकवा की तुम्ही.
हा, तर समजा तुला रिसोर्स पाहिजे म्हणून तू गेला पी एम कडे, तर असं एकदम शांतपणे जायचं, असं ते रिसोर्स पाहिजे.
हा. हा.
समज आता आपल्याला बजेट पाहिजे, तर थोडंसं वेगळ्या पद्धतीने जायचं, ते बजेट पाहिजे. समज म्हणजे आता आपली एंड डेट चेंज करायची असेल तर अजून थोड्याशा वेगळ्या पद्धतीने जायचं, ते एंड डेट चेंज करायची काय. समज
अरे समजलंय ना मला, मला समजलंय ना. तीन तीन वेळा तुम्हीच करता, समजलंय ना? एकदा करू दे ना मला. बाई मला व्हायचंय, बाई मला व्हायचंय, मला व्हायचंय, मला व्हायचंय बाई. समजलं? आपल्याला बाई म्हणून एस्टॅब्लिश करा. चल.
आपण आपण तुला क्रिटिकल भाई म्हणून एस्टॅब्लिश करू,
हा हा चल.
पण उद्या जर का तुला कोण विचारलं की तू क्रिटिकल भाई काय आहे, तर काय सांगणार?
काय ना, आपण डायरेक्ट जाणार, त्या डोळ्यात डोळे घालणार आहे. आपण आहे, आपण आहे क्रिटिकल बाई, आपण काय आपण.
केली ना गरिबीची गोष्ट. आपण कॉर्पोरेट भाई आहे, आपली काहीतरी इज्जत असते, आपले काहीतरी एटिकेट असते, एटिकेट्स असतात.
हा.
पमिताई काय म्हणते,
पमिताई कोण?
यांच्या भाषेत पी एम I. तर पमिताई म्हणते की सगळ्यात आधी चोकास नोटीस द्या,
शोगास नोटीस काय?
कारणे दाखवा नोटीस. की त्या कारणे दाखवा नोटीसमध्ये लिहायचं की का माननीय प्रोजेक्ट मॅनेजर साहेब, या प्रोजेक्टमध्ये आपलं ड्युरेशन मॅक्झिमम आहे, तसंच आपल्या इथे फ्लोट नाही, तर मग मला क्रिटिकल पाथ का म्हणू नये? खालतं आपले नाव लिहायचं, सही ठोकायची आणि लिहायचं वॉर्म रिगार्ड्स.
हॉल रिगार्ड्स काय?
ते एक्झॅक्टली काय मला माहित नाही, मार्केटमध्ये नवीन आहे सध्या, रिस्पॉन्स चांगला आहे त्याचा.
अरे पण कशाला एवढे कुठाने करायचे? डायरेक्ट जायचं, डोळे डोळे घालायचे. आपण आपण क्रिटिकल बाई.
अरे कशाला म्हणजे उद्या काय ऑडिट बिडिट झाला आणि आपण पकडलं गेलो तर आपल्याकडे दाखवायला काहीतरी प्रूफ असतंय. म्हणजे कसं कोण विचारलं तर सांगायचं की आ आपण आधीच सांगितलं होतं आपण क्रिटिकल आहे, आपल्याकडे लक्ष द्या, तुम्ही लक्ष दिलं नाही म्हणून हा घोटाळा झाला, याला आपण जबाबदार नाही.
ए लय हुशार आहे हा, लय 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 जुना खेळाडू दिसतोय तू. हा.
अरे चार चार वॉचमन बदललेत आपण आतापर्यंत, चार चार.
हे मरण घटिका जवळ मग होतंय आपणच बाई. आता
आग लागली तुझ्या तोंडाला. हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, आपण काय मरत बिरत नसतो, कळलं?
जो जन्माला आलाय ना त्याला मरायचंच आहे. हे बघ, आपल्या हातावर काय लिहिलंय बघ.
तेरा बाप चोर है.
अरे फालतू पंचेस नको यार, जाऊ दे.
अरे मारू दे रे एखादा, बराच वेळा हा लाफ्टर नाही आला म्हणून घेतला. चल,
बघ आपल्या हातावर काय लिहिलंय, एंड डेट लिहिलंय.
हाच फरक आहे ना तुझ्यात आणि आपल्यात. कसं आहे, आपल्याला आपलं मरण कसं टाळायचं हे चांगलं माहिती.
कसं काय?
मध्ये ना मला दोन बग जातीचे साप भेटले होते. आपण काय केलं, आपण त्यांना जपून ठेवलं. जेव्हा कधी एंड डेट जवळ येते तेव्हा आपण त्यांना बाहेर काढतो आणि बसवतो आपल्या पीएमच्या डोक्यावर. माय फ्रेंड, विषय एंड.
ए चिटिंग करताय, चिटिंग करताय तू.
आपला धंदा आहे म्हणजे सगळं चालतंय आपलं. तसं काय.
ए, एक, एक बात बताओ, अरे तुम्ही अशी चिटिंग करता हा, कधी डिपार्टमेंटची गाडी नाही आली पकडायला तुम्हाला?
ते डिपार्टमेंटवाले आले होते एकदा, फास्ट ट्रॅकिंग आणि क्रॅशिंगवाले. लय जादूटोणा करतात बाबा, लय जादूटोणा, लय डेंजर काम असतं त्यांचं. फार मोठ्याचा छोटा करून टाकतात.
काय काय जादूटोणा नाही, त्याला ते येतात ना, ते येतात ह्यांचा मोठ्याचा छोटा करतात ना, म्हणून आमच्यासारखं जरा होतकरू उमेदवारांना संधी मिळते क्रिटिकल बाय व्हायला.
बघ, तू किती बी बडबड केली ना तरी इथं आपणच जुना आहे. आपण इथं पीएम निघाले इंद्रपुरी गेले, माइलस्टोन केले, एवढंच नाही आपण इथं मागच्या वर्षी प्राइस डिस्ट्रीब्युशनला पण होतो.
अले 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 माझ्या सोन्या, तू एकटेच नव्हता, मी पण होतो. हा? नाही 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 नाही. म्हणून आपण आपण आहे, आपण मोठा बाई आहे इथला, कळलं तुला?
बघ, तू किती
तुला भूतबाधा आली, भूतबाधा
तुला जा येड लागलं बघ. काय असे भूतबाधा वगैरे काय नसते.
असतं ते, त्याला काय म्हणतात माहितीये का? गोस्ट डिपेंडन्सी. गोस्ट डिपेंडन्सी झालेली आहे तुला.
हे काय घोस्ट डिपेंडन्सी?
हे ते ते बघ, तुला मी सांगतो, इकडे इकडे या साईडला इकडे चल. ते कसं एखादा प्रोजेक्ट छोटा असेल, बळच दाखवायचं आपल्याला लय मोठं आहे आपलं ड्युरेशन, तर काय करायचं, दोन टास्कच्या मध्ये गरज नसताना डिपेंडन्सी दाखवायची, मग कसं आहे छोट्याचा मोठा होतो. तुझ्या बाबतीत तेच झालेलं आहे, कळलं?
ए चल, असं काय नसतं, चल आपल्याला नाही.
फोन लाव वॉचमनला, फोन लाव, विचार लाव फोन. नाही याला खोटं वाटते आपण, लाव फोन चल.
हॅलो वॉचमन, ते आपल्याकडे घोस्ट डिपेंडन्सी आहे काय? अबे काय बोलतो तू? अबे आधी नाही का सांगतायत? अबे ए, नाही नाही, ए थांब रे, ए, ऐक ना, ऐक ना, आपण आपण भाई, आपण भाई आहे बघ, ए ऐक ना, ए नाही नाही, अरे तुझं मजाक नाही करताय, नाही नाही आपण.
आपण आपण.
ए, बाबा.
लय.